विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी लागला त्याच दिवशी संध्याकाळी मी मुंबईला गेल्यामुळं आपल्याशी मी सविस्तरपणानं बोलू शकलो नाही, परंतु आपल्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्यातल्या आणि कोकणातल्या समस्त मतदारांचे मी आभार मानतो. रत्नागिरी जिल्ह्याचा पालकमंत्री, रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री मी होतो, सिंधुदुर्गमध्ये देखील मी गेलेलो होतो. अशा 15 महायुतीच्या जागा आम्ही लढलो होतो आणि 15पैकी 14 जागा ह्या महायुतीनं ह्या संपूर्ण तिन्ही जिल्ह्यामध्ये जिंकलेल्या आहेत. म्हणून मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांच्या ज्या आमच्याकडनं अपेक्षा आहेत सरकार स्थापन झाल्यानंतर, त्या सगळ्या अपेक्षा विकासात्मक आम्ही पूर्ण करू हा देखील शब्द देतो. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, आमचे सगळे शेतकरी बांधव असतील, ज्येष्ठ नागरिक असतील आणि विविध जाती धर्माचे सर्व मतदार असतील, यांनी पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारवर विश्वास टाकला आहे आणि महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये सगळ्यात जास्त जागा या विधानसभेच्या निवडून आलेल्या आहेत हे देखील आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की विकासात्मक जबाबदारी आमच्या सगळ्यांवर पडलेली आहे. ती विकासात्मक जबाबदारी अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही पार पाडू. आता झाल्यानंतर अपूर्ण जी रत्नागिरी जिल्ह्यातली कामं आहेत त्याचा देखील मी आढावा घेतला. त्याच्यामध्ये 3D multimedia show असेल, प्राणी संग्रहालय असेल, आपलं ST stand असेल, जिल्ह्यातली ST stand असतील, जिल्ह्यातल्या शिवसृष्टी असतील, या सगळ्याचा मी आत्ताच जिल्हाधिकाऱ्यांबरोबर आढावा घेतला. त्याच्यामध्ये सगळी कामं 2 महिन्यामध्ये पूर्णत्वाला जातील अशा पद्धतीचं चित्र प्रशासनानं मला सांगितलेलं आहे. आणि हा विकास झाला म्हणजे जिल्ह्याचा विकास संपला नाही, तर पर्यटनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त पर्यटक रत्नागिरीमध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत या पद्धतीचा एक आराखडा जो आम्ही पूर्वी तयार केलेला होता त्याची तंतोतंत अंमलबजावणी आम्ही करू. आचारसंहिता देखील संपलेली आहे, त्याच्यामुळं काही दिवसानंतर माझ्या मतदारसंघाचा आणि जिल्ह्यातल्या काही भागामध्ये आभार मानण्यासाठी मी स्वतः मतदारांकडे जाणार आहे. कारण शेवटी ज्यावेळी मतं मागायला जातो त्यांनी भरभरून दिल्यानंतर त्यांचे आभार देखील मानले पाहिजेत. त्या आभाराचा दौरा माझा सुरू होईल आणि विशेषतः तिन्ही जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं पर्यटन वाढावं, औद्योगिक क्षेत्र वाढावं, औद्योगिकरण वाढावं यासाठी आमचा प्रयत्न राहील. रत्नागिरीमध्ये जे 2 मोठे प्रोजेक्ट आलेले आहेत, VIT semiconductor आणि धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर, याची देखील लवकरात लवकर अंमलबजावणी करून आम्ही सुरू करू. टाटा स्किल सेंटरचं काम जे सुरू झालेलं आहे ते देखील सेंटर लवकरात लवकर सुरू करू. आणि ज्या ज्या काही कमिटमेंट रत्नागिरी जिल्ह्यासाठी होत्या, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी होत्या, रायगडसाठी होत्या, त्या सगळ्या सरकार आल्यानंतर टप्प्याटप्प्यानं आम्ही पूर्ण करू.